हा बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला दिसतंय ते आपलं म्हणजे हा बघा सोयाबीन म्हणजे शेतामध्ये आपण वर्षाला घालत असतो. तरी नमस्कार मित्रांनो, तमाम शेतकऱ्यांना माझा राम राम. मी एक शेतकरी पुत्र, सामान्य शेतकऱ्यातला कुटुंबातला शेतकरी आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचं कारण एवढं आहे की आपल्या शेतात रोगराईचा प्रमाण जास्ती प्रमाणे वाढलेलं आहे. तरी आपल्या शेतात खूप पणी व्हायरस झालेला आहे. हा व्हायरस जुळण्याचं कारण कंप्लीट तीस तीस दिवसाला फवारणी नाही केली तर हा अशा पद्धतीचा व्हायरस होतो. मी दोनच फवारण्या केल्यामुळे माझ्या शेतामध्ये व्हायरस आहे. तरी तीन फवारणी घेणं गरजेचं आहे. जर आपण जर कॅल्सी केल्यानंतर आपल्या शेतामध्ये काहीच उरणार नाही, तरी घाबरायचं नाही. तेव्हा महाराष्ट्रातल्या व टोटल शेतकऱ्यांना माझा मनापासून पुन्हा एकदा राम राम. मंडळी हो, कशा तुम्ही? हा बघा, सोयाबीनला खूप पनीर रोग पडलेला आहे. आपल्या सोयाबीनला कम्प्लिटली शंभर दिवस झालेले आहेत. माझ आहे एकोणीस तारीख. हा एकोणीस तारखेचा लाईव्ह व्हिडिओ आपल्यासमोर केलेला आहे. तरी सुद्धा मी घाबरणार नाही, कारण की आपल्याकडे काहीच उरणार नाही. आखरी शेवटला करोडांची म्हटलं तरी चालेल, लाखोंची शेती आपल्यापाशी शिल्लक राहणार आहे. आजोबा पंजोबापासून बाकीची शेती ठेवत आलेले आहे तशा पद्धतीनं, म्हणून आपणाला शेती टिकवायची असते मित्रांनो. हा बघा, तुम्ही बघून घ्या, ह्या पद्धतीचा व्हायरस असतो. हा बघा, पान कसे झालेलं आहे तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, एक सेकंदामध्ये तुटून पडणारा पान आहे. त्याच्यासाठी आपण काय करायचं, कंप्लेट तीस तीस दिवसाला तीन फवारण्या घेतल्यास आपल्या शेतामध्ये व्हायरस पडणार नाही. ह्याची काळजी घ्या तुम्ही. तमाम शेतकऱ्यांना सांगतो, टोटल इकडे व्हायरस आलेला आहे. व्हायरस म्हणजे शेतकऱ्यांना खाली पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. तरी सुद्धा घाबरायचं नाही, भ्यायचं नाही, डरायचं नाही. एकाच विषय शेतकरी आपण मजबूतपणे थांबल्यानंतर जसा आपण नांगराचा नाडा ठासून बांधतो त्या पद्धतीची शेती देखील केली पाहिजे मित्रांनो.
तुम्ही घाबरू नका, सबस्क्राईब करा, लाईक करा, जरूर शेअर करा. माझ्या चॅनलचं नाव आहे शेतीची कथा, म्हणजे आपल्या शेतातील माहिती देणाऱ्यातून एखादी सामान्य शेतकरी आहे Baban Bhau Devane. आम्ही आहे कर्नाटकमधून, महाराष्ट्र बॉर्डरवरती आहे लातूर. भरपूर ऐकलं आहे लातूरची कथा, भरपूर लातूर भारी आहे मित्रांनो. माझं पण गाव लातूरच्या बाजूला आहे. लातूर आहे पिल्लू लातूर. मला आनंद वाटतो की मी लातूरच्या जवळच आहे म्हटल्यानंतर. हा बघा शेतकऱ्याची अवस्था कशी आहे, मला दाखवतो, बघून घ्या. दोन मिनिटं शांत पद्धतीने मी पण थांबतो.
काळ्या आईची करणी तिला लेकराची माया, माय होईल हिरवी धान हिरीताच गाया. वरती आभाळाची हाय मला बापावानी छाया, साध माझ्या काळजाची नाही जाय चिरवाया. माझ्या शिवाराच सोनं येऊ दे र औदाच्यान.
धन्यवाद मित्रांनो. आपला आता सोयाबीन निघाल्यानंतर रब्बीची पेरणी करायची आहे. तरी तुम्हाला सर्वांना मनापासून पुन्हा एकदा राम राम म्हणले हो. भेटूया पुढच्या चॅनलमध्ये. नमस्कार. चमत्कार दाखविणार आहे तुम्हाला.